कोरोनाच्या काळात म्हणजे 2020मध्ये गोपीचंद पडळकर यांनी एका पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक आणि माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्यावर टीका करताना त्यांना महाराष्ट्राला झालेला कोरोना आहे असं संबोधलं होतं. पण आता त्यावर ते कोर्टात निर्दोष सुटलेले आहेत. नेमकं काय घडलं हे पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भाजपचे नेते आणि विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या विरोधात 2020मध्ये केलेल्या वादग्रस्त विधानाप्रकरणी बारामती न्यायालयानं त्यांची निर्दोष मुक्तता केली आहे. यामुळं भाजप नेते गोपीचंद पडळकर यांना मोठा दिलासा मिळालाय. कोरोनाच्या काळात म्हणजे 2020मध्ये गोपीचंद पडळकर यांनी एका पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक आणि माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्यावर टीका करताना त्यांना महाराष्ट्राला झालेला कोरोना असं संबोधलं होतं. हे विधान चांगलंच गाजलं आणि राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडवून गेलं. या विधानानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला. या वक्तव्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन बारामती शहर अध्यक्ष अमर धुमाळ यांनी बारामती शहर पोलीस ठाण्यात पडळकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर पोलिसांनी तपास करून चार्जशीट दाखल करत ही केस बारामती न्यायालयात सादर केली. पडळकर यांनी सुरुवातीला जामीन घेतला होता, परंतु त्यानंतर अनेक वेळा न्यायालयानं समन्स बजावूनही ते हजर झाले नाहीत. त्यामुळं न्यायालयानं त्यांच्याविरोधात अटक वॉरंटही जारी केलं होतं. दरम्यान मंगळवारी 3 जूनला बारामतीच्या पुजारी न्यायालयात सुरू असलेल्या या खटल्यात न्यायालयानं चार साक्षीदारांची साक्ष तपासली. सुनावणीदरम्यान न्यायालयानं नमूद केलं की पडळकर यांचं हे विधान एखाद्या व्यक्तीविषयी होतं, संपूर्ण समाज किंवा जातीय गटाविषयी नव्हतं. त्यामुळे या विधानामुळं कोणतेही जातीय दंगे भडकले नाहीत किंवा सामाजिक तेढ निर्माण झाली नाही. या निरीक्षणाच्या आधारे न्यायालयानं गोपीचंद पडळकर यांना सर्व आरोपातून निर्दोष घोषित केलं.